नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त असं कुरकुरीत, खमंग, चटपटीत आणि झटपट इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे. ही आहे म्हणजे भोपळ्याचे कुरकुरीत काप. अगदी खमंग रेसिपी आहे आणि झटपटही आहे मंडळी. खूप सोपी रेसिपी आहे, कुणीही बनवू शकेल इतकी सोपी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ऑलरेडी भोपळा सोलून त्याचे अशा रीतीने काप करून घेतले आहेत. तुम्हाला आवडतील तुम्ही त्या आकाराचे करून घ्या. तर ह्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा भरून धना पावडर. तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही ते सर्व मसाले ह्यामध्ये घालू शकता मंडळी. तसंच ह्यामध्ये 1 चमचा भरून चटणी, म्हणजे तुम्ही जे कोणते तिखट खात असाल ते तिखट घाला. मी कांदा लसूण मसाला आम्ही खातो म्हणून मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तसंच ह्यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही हवं तर गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि रंग येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. नाही घातलं तरी काही हरकत नाही. चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे सर्व छानपैकी मसाला भोपळ्याला कोट झाला पाहिजे इतपत मिक्स करायचा आहे. जर कोट होत नसेल तर थोडंसं अगदी 1 चमचाभर पाणी घालून मिक्स करा, जेणेकरून सर्व मसाला भोपळ्याला कोट होईल. आता हे 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवूया. तर 10 मिनिटांनंतर इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि मीठ. आता मॅरिनेट केलेला जो भोपळा होता तो घ्यायचा आहे आणि त्याला रव्यासोबत पुन्हा एकदा कोट करायचा आहे, जेणेकरून भोपळा कुरकुरीत होईल म्हणून ते रव्यामध्ये कोट करायचं आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही रव्यासोबत कोट न करता असेही भाजू शकता, काही हरकत नाही. पण रव्यासोबत केल्यानंतर हे खूप छान कुरकुरीत होतात आणि लहान मुलांनासुद्धा खूप छानपैकी आवडतात. आता इथे मी पॅन गरम केला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातले होते आणि रव्यामध्ये कोट केलेले भोपळा ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. पॅनवर छानपैकी सर्व भोपळा घालून घेतला आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण तो पलटी करून घ्यायचा आहे छानपैकी. बघू शकता मंडळी, एका बाजूने रवा भाजला गेलेला आहे किंवा भोपळा भाजला गेलेला आहे. सर्व भोपळ्याचे काप व्यवस्थितरित्या पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा वरून थोडंसं तेल सोडायचं आहे, जेणेकरून दुसरी बाजूसुद्धा छानपैकी भाजली जाईल.
हे पहा मंडळी, अशा रीतीने थोडंसं अगदी 1 चमचा तेल सोडलेलं आहे. आता पुन्हा 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे. अलटीपलटी करत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून भोपळ्याचे काप जळणार नाहीत. भोपळा शिजेपर्यंत अगदी अलटीपलटी करत भोपळा भाजून घ्या. चला तर मग मंडळी, तयार आहेत आपले कुरकुरीत मस्त खमंग आणि झटपट भोपळ्याचे काप. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी? चला तर मग मंडळी, रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.